आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. राज्य व केंद्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांसाठी तयार केलेले कायदे अचानकपणे संपुष्टात आणले. छोट्या मोठ्या कारखान्यातील कामगार संपवला. त्यामुळे आता कामगार नेत्यांनीच कामगारांचे अस्तित्व टिकवण्यासाठी दिवंगत कामगार नेते व खासदार मुरलीधर माने यांच्यासारखे नेतृत्व तयार होऊन महापालिका, विधानसभा आदी निवडणुका जिंकाव्यात व कामगारांचे प्रतिनिधित्व करावे, असे प्रतिपादन सीटू कामगार संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी केले. सातपूर येथील रामजी सभागृहात गुणवंत कामगार कल्याण परिषदेने आयोजित केलेल्या भारतीय कामगार चळवळीचे जनक राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुणवंत कामगार कल्याण परिषदेचे अध्यक्ष देवराव सैदाने होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील, रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान देवरे, गुणवंत कामगार परिषदेचे कार्याध्यक्ष विलास गोडसे, उपाध्यक्ष सुनील अवसरकर, संजय पवार, सरचिटणीस पोपटराव देवरे, संजीव अहिरे, योगेश कापडणीस आदी होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे राज्यस्तरीय पुरस्कार महिंद्रा अँड महिंद्रा कामगार संघटनेचे माजी सरचिटणीस सोपान शहाणे, ओझर येथील HL कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिल मंडलिक, मायकोबॉस कामगार संघटनेचे अध्यक्ष विकास नेहे, ISP note press staff कामगार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र गोजरे, राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ लिपिक संगीता फुके यांना प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मान चिन्ह, महावस्त्र, पुष्पगुच्छ होते. यावेळी प्रमुख पाहुणे दीपक पाटील, समाधान देवरे आदींनी भाषणे केली. पुरस्कारार्थी सोपान शहाणे, अनिल मंडलिक, रवींद्र गोजरे, विकास नेहे, संगीता फुके यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास महिंद्रा अँड महिंद्रा, मायको, HAL, CEAT, CITU कामगार संघटनेचे विविध कारखान्यातील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोपटराव देवरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रशांत कापशे यांनी केले. विलास गोडसे यांनी आभार मानले.
मला डॉक्टर साहेब ॲक्च्युली मी येणार पण नव्हतो, परंतु यांनी सांगितलं. परंतु हा जो काही सर्व गुणवंत कामगारांचा सत्कार केला या गुणवंत परिषदेने, मी ह्या परिषदेमध्ये त्यांनी मला समाविष्ट करून घेतलं. मी त्यांना कुठलीही जास्त मदत केली नाही, परंतु त्यांचा जो काही विचार होता हा विचार मला योग्य वाटला की आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं आणि दिलं पाहिजे. आमच्या रायगड प्रतिष्ठानमार्फत आम्ही असेच कार्य करत राहतो आणि ह्या संघटनेचं कार्यसुद्धा मला चांगल्या पद्धतीचं आवडलं, म्हणून त्यांना सांगितलं तुम्हाला जे काही कमी वाटेल ते आमची संघटना तुम्हाला मदत करेल. त्यांनी जे काही कामगार त्यांनी नियुक्त केले, त्यांना जे काही गुणवंत कामगार म्हणून त्यांना आज या ठिकाणी छोट्या खाली का त्यांचा सत्कार केला. मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. मग मी आज राहिलेल्या भाषणाचा टाईम मी डॉक्टर साहेबांना देतो. मी सगळ्यांची माफी मागतो, थोडंसं बोल.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.